और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्यानं पाय घसरून एक अंध व्यक्ती रेल्वे रुळावर पडल्याची घटना अंबरनाथ रेल्वे स्थानकात घडली. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून एम एस एफ जवानाच्या सतर्कतेमुळे अंध व्यक्तीचे प्राण वाचलेत. अंबरनाथ रेल्वे स्थानकावर बीएमसी कर्मचारी असलेले सिद्धनाथ माने हे अंध व्यक्ती संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास अंबरनाथहून कर्जतला जाणाऱ्या ट्रेनची वाट पाहत होते. लोकल आल्याची घोषणा झाली असता ते लोकल पकडण्यासाठी पुढे सरसावले. त्याचवेळी समोरून कर्जतकडे जाणारी लोकल देखील होती. मात्र माने यांना प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्यानं ते थेट रेल्वे रुळावर कोसळले. यावेळी कर्तव्यावर असलेले एम एस एफ जवान अमोल देवरे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता प्लॅटफॉर्मवरून रुळावर उडी मारत दिव्यांगाचे प्राण वाचवले. यावेळी काही प्रवासी देखील त्यांच्या मदतीला धावले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यानंतर या एम एस एफ जवानाचं कौतुक होत आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.